मित्रांनो, आपल्या टेलिग्राम ग्रुपला जॉईन करा आणि येणाऱ्या नवीन नवीन जागांचे अपडेट रेग्युलर मिळवा.
मित्रांनो नमस्कार, आपल्या चॅनलमध्ये तुमचे स्वागत आहे. आज आम्ही तुमच्यासाठी आमच्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्ट घेऊन आलो आहोत. आपल्या मार्गताम्हाणे येथील प्रोजेक्टला चांगला प्रतिसाद मिळत आहे, त्यामुळे सर्वांचे आभारी. मित्रांनो, आता या प्रोजेक्टमध्ये बरीच डेव्हलपमेंट झालेली आहे. मार्गताम्हाणे हे चिपळूणपासून बावीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे, म्हणजे अर्ध्या तासाचे अंतर. आणि गुहागर समुद्रकिनारा हा आपल्या जागेपासून वीस किलोमीटरच्या अंतरावरती आहे, म्हणजे आपल्या जागेपासून तुम्ही समुद्रावरती अर्ध्या तासात पोहोचता. या जागेपासून वेळणेश्वर आणि हेदवी समुद्रकिनारेसुद्धा पंचवीस किलोमीटरच्या अंतरावरती आहेत. म्हणजे या जागेपासून आजूबाजूची प्रेक्षणीय स्थळे अवघ्या अर्ध्या तासाच्या अंतरावरती आहेत. महत्त्वाचे म्हणजे गुहागर हायवेपासून चालत अंतरावरती ही जागा आहे आणि या जागेमध्ये आता प्रत्येक प्लॉटला नंबर देण्यात आलेला आहे. काही ठिकाणी आम्ही चिरा दगडाची बाउंड्री देखील करत आहोत. या प्रोजेक्टमध्ये मोठी विहीर खणण्यात आलेली आहे. या विहिरीला मोठे भरपूर पाणी देखील लागलेले आहे आणि आता या पाण्यासाठी आम्ही मोठी टाकी देखील बसवलेली आहे. प्रत्येक प्लॉटला स्वतंत्र रोड आहे आणि महत्त्वाचे म्हणजे या जागेवर बँकेकडून तुम्हाला पन्नास टक्के लोनसुद्धा उपलब्ध आहे. या प्लॉटचा तुम्हाला सेपरेट सातबारा मिळतो. आपल्या जागेपासून लाईटीचे पोल जवळ आलेले आहेत. महत्त्वाचे म्हणजे मार्गताम्हाणे इथे एस टीचा स्टॉप असल्यामुळे मुंबई पुण्याहून येणारी कोणतीही बस इथे थांबते. तुम्ही ट्रेनने येणार असाल तर चिपळूण हे मोठे रेल्वे स्थानक आहे आणि चिपळूणवरून दर वीस मिनिटांनी मार्गताम्हाणेसाठी बसची सुविधा आहे. इथे इंग्लिश मीडियम शाळा आहेत, कॉलेज आहेत. मार्गताम्हाणे ही मोठी बाजारपेठ आहे. इथे मोठे मार्केट उपलब्ध आहे. इथे पोस्ट ऑफिस, डॉक्टर या सर्व सुविधा उपलब्ध आहेत. त्यामुळे तुम्ही इथे जागा घेऊन स्वतःचे घर बांधणार असाल तर घर बांधण्यासाठी आम्ही मदत देखील करू शकतो. तेव्हा मित्रांनो, अशी ही वाडी वस्तीपासून जवळ असलेली जागा तुम्हाला घ्यावयाची असेल तर आमच्या दिलेल्या नंबरवरती तुम्ही नक्की फोन करा. आणि आजचा आपला हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक करा, तुमच्या मित्रांमध्ये शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका, जेणेकरून येणारे नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला रेग्युलर पाहता येतील. धन्यवाद.